हळू, तिचा कागद कुठं चाललाय? सोड, हा याच्यावर पाय नाही द्यायचा, सोड. एवढं सगळं प्रेम का चाललंय उठू माहिती आहे का? दादूला लागली आहे भूक आणि ती रडतीये. मग मला म्हणतो आई मी तिला सांभाळतो, तू मला जेवायला बनव. जोरात नाही, जोरात नाही, इथून दे. मी तुला सांगितलं ना इथून द्यायचं का? असं तिच्याकडे बघितलं होती झोपल का? बाबू असं तिच्याकडं नाही बघायचं, मग ती झोपल का? आणि माझं कामात लक्ष लागेल का तू जर असं तिला त्रास दिल्यावर? Good morning Yashasvi, good morning. तुला स्कूलला नाही जायचं बाळा, तू का उठली एवढ्या लवकर? तू जुजू कर, तू हे खेळा. आता हा बघा दादा उठ, स्कूलला जायचंय. रात्रीचं 1 आणि 1:30 आणि 2 वाजेपर्यंत झोपायचं नाही आणि सकाळी लवकर उठायचं नाही. चला चला लवकर. विहान उठ उठ उठ, चल मी पाणी काढते तुला आंघोळीला. बाबू विहान, ए विहान, विहान चल, बाबा गेले ऑफिसला, चल लवकर उठ, आंघोळीला जायचं ना. उठ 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 विहान उठ, स्कूलचा टायमिंग होत आलाय, चल अजून आंघोळ करायची, नाश्ता करायचा आणि मग स्कूलला जायचं. चल तुला जेवायचं ना, चल लवकर, चल तुझ्या आवडीचा नाश्ता बनवते, चल लवकर उठ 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 लवकर विहान, वेळ होईल मग आपल्याला जायला. मग नंतर गेट. बोल. कसं दादा झोपेतच बोलत आहे का? बोला. चल लवकर विहान, ती पण उठली, तुला अजून आंघोळ घालायची, चल पटकन, मग उशीर होईल स्कूलला जायला आणि मग लेट झाल्यावरती स्कूलमध्ये घेत नाहीत, तुला माहिती आहे ना. चल पाऊस पण येतोय बाहेर, पाहायचंय का तुला किती पाऊस येतोय? चल मी तुला दाखवते. दीदी तू इथं खेळा, आम्ही आलो दादा ना आम्ही. चल टिफिन भरते तुझं, चल पटकन. बाहेर बघू शकता किती पाऊस आहे.
विहान उठ ना बाळा, विहान उठ, चल लवकर. उठ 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 विहान उठ, आता एक मिनिट पण वेळ व्हायला नको घालू, चल लवकर विहान उठ लवकर. चल आता विहानला टिफिन भरायचंय, चल उठ लवकर चल. तर उठत पण नाही सकाळी लवकर, रात्री लवकर झोपत नाही. मग सकाळी सकाळी आता काय तू एकटाच आहे का? मला यशस्वीला पण बघायला लागतं की नाही? हां लागतं ना. मग तिचं बघून कसं करायचं सांग बरं, तूच सांग बरं कसं करायचं. थांब तेल लावते. तिच्याकडे नको बघत बसू, तिला घरीच थांबायचं, तुला स्कूलला जायचंय ना. आले यशस्वी, थांब, दादाला नाश्ता देऊ दे, दादाला भूक लागते मग स्कूलला. आमचा दादा रोज स्कूलला जाताना चहा चपाती खाऊन जातो आणि त्याला कोरा चहाच आवडतो, दुधाचा चहा आवडत नाही. आता दूध आहे पण तरी बोलला आई मला दुधाचा चहा नको. हे घे, थांबा चपाती देते. यशस्वी ओ ओ ओ ओ, तुला दादाचं स्कूल जसं जसं जवळ येईन तसं तसं लय रडायला येतं नाही का? हो की नाही? माहिती आहे तुला
9:30.
आणि स्कूल किती वाजता असतं?
9:30 वाजता.
आता वाजले 9:15.
आता वाजले 9:15.
मग 15 मिनटामध्ये आता जायला लागेल स्कूलला.
हा.
त्याच्यासाठी सांगत असते लवकर उठ लवकर उठ, तू उठत नाही. उठणार ना उद्यापासून लवकर?
हो.
आणि रात्री लवकर झोपणार ना?
हा.
मग सकाळी धावपळ नाही होत आपली. आता तू एकटाच आहे का? नाही ना, आता दिदू पण असते ना आपली. मग थांब, बेल्ट निघला. लिफ्ट पण वेळेवर भेटत नाही, गेली वरती आता. आता ही पण बघ, ह्या टायमिंगला आलं ना मग लिफ्ट मिळत नाही, त्याच्यामुळे सकाळी लवकर यायचं थोडंसं 10 मिनटं आधी, कळलं? तर इकडच्या 8व्या फ्लोअरवर, इकडची 6व्या फ्लोअरवर आहे. स्टेप्सने जाऊ शकत नाही कारण मी स्पीडली जाईल पण हा खूप स्लो स्लो चालतो आणि तेवढा वेळ पण नसतो कारण परत लगेच रिटर्न यायचं असतं बाळामुळं. आज सकाळी सकाळी उठले लवकर, चपाती बनवली, भाजी बनवली.
विहानला आंघोळ घातली. यशस्वी मॅडम पण आज लवकर उठल्या आमच्यासोबतच. चल आली लिफ्ट.
विसरलं नाही काय?
नाही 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 नाही, रेनकोट विसरले ते, मी विसरले होते.
विसरलं नाही ना आज काय?
पाऊस आला होता ना त्या दिवशी. रेनकोट भिजल्यावर डिकीत टाकता येत नाहीत ना, वरती घेऊन जायला लागतात आणि लवकर आवरत नाहीत. 9:30चा टायमिंग, 9:30लाच निघायचं आहे की नाही? त्यात लिफ्ट भेटत नाही. बस पुढे, बस पटकन.
मागं बसू.
मागे नको बसू, मला स्पीडने जायला लागतं मागे बसल्यावरती. तू चल, ते डॉग नंतर बघ आल्यावरती, बस लवकर. चल लवकर, चल लवकर. चला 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 चला. पाय नको देऊ चिखला जोरात. बाळा, पाण्यात पाय नको देऊ, इकडून ये. चल पटकन, टीचर ओरडतील उशीर झाल्यावर.
माझं तरी असलं तिथं नाही जायचं.
हो, चला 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 चला. ठीक आहे, जा.
ते सकाळी सकाळी एवढी धावपळ होती ना, दोघांना बघून त्यांचं सगळं आवरायचं, त्यात विहान पटकन आवरत नाही, कंटाळा येतो सकाळी सकाळी. आणि हा टास्क कंप्लीट झाला की सकाळचा हा टास्क त्याचा कंप्लीट झाला की घरी गेल्यानंतर परत असतंच घरची कामं वगैरे, ते कंप्लीट होते कुठं नाही, त्याचा स्कूल सुटायचा टायमिंग होतो, परत त्याला भूक लागते, परत मग त्याच्यासाठी काहीतरी परत बनवायला लागतंच. सकाळी सकाळी खूप गोंधळ असतो, धावपळ असते.
हे आमचं नकटं बाळ आहे, सकाळीच उठून बसतंय. आणि टोपी काही नुसती शोला घातली का, कान तर उघडेच आहेत. हा, टोपी घालताना व्यवस्थित घालते, पण ती हलवून हलवून सगळी टोपी इकडं तिकडं करून टाकते. दिदू, तुला करमलं? मी दादाला घेऊन गेले होते स्कूलला, तुला करमलं? विहान दादा राहील का असं तुला स्कूलला घेऊन गेल्यावरती? तू राहील का एकटा? नाही राहणार. तू स्ट्रॉंग गर्ल आहे. हा, माझी स्ट्रॉंग गर्ल, माझी स्ट्रॉंग गर्ल. स्ट्रॉंग स्ट्रॉंग व्हायचा, स्ट्रॉंग स्ट्रॉंग व्हायचं. काय चला आता बाकीची कामं आवरून घेते घरातली.
आता वाजले दुपारचे 3 आणि दीदीला घ्यायला चालली आहे. विहानला घेऊन आले दुपारी 1 वाजता. नेहमीप्रमाणे कामं वगैरे आवरली तरी अजून बरंचसं काम राहिले. विहान स्कूलवरून आल्यानंतर त्याला जेवण वगैरे बनवलं होतं, त्याचे भांडे वगैरे राहिलेत घासायचे. विहान आणि यशस्वी बसलेत आजीबाबांजवळ त्यांच्या. बाबा आजारी असल्यामुळं त्यांना काय जाता नाही येते, मग म्हटलं तुम्ही थांबा घरी आराम करा, मी आणते तिला. आज पीटीचा ड्रेस होता तुम्हाला?
पाचच आहेत. हा
आज पीटीचा होता ड्रेस?
हो. यांचं कधी होता? यांचं कधी होता?
विहानला कळलं ना आता.
होय तू.
यशस्वी उभी राहिली, कुणी नाही पाहिली.
यशस्वी उभी राहिली, कोणी नाही पाहिली. यशस्वी उभी राहिली, कोणी नाही पाहिली.
यशस्वी उभी राहिली, कुणी नाही पाहिली. यशस्वी उभी राहिली, कुणी नाही पाहिली. कुणी नाही पाहिली. यशस्वी उभी राहिली, कुणी नाही पाहिली. यशस्वी उभी राहिली, कुणी नाही पाहिली.
किती वाजले? झोपून घ्या.
बाबा दादा बघ कसं करतो.
हम्म. हम्म. झोपा आता.
दादा कसं करतो.
झोपा.